सुटली गाडी आपली करंजावरून, आता उरणला जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pradum Bhagat Vlogs. तर आज आजचा ब्लॉग या रिलेटेड आहे की आपण मुंबई चाललेलो, म्हणजे मी मुंबई चाललो आहे माझ्या फ्रेंडसोबत. मुंबई शॉपिंगसाठी नाही चाललो आहे, तर मुंबई सर्वात मोठा आगमन मुंबईमधला म्हणजे चिंतामणी आगमन, तुम्हाला माहितीच असेल चिंतामणी आगमन. तर तिकडे जाणार आहोत. तर दोन वर्षानंतर तो आगमन होणार आहे. म्हणजे क्राऊड, म्हणजे लास्ट टाईम आम्ही दोन हजार अठराला मला वाटतं गेलो होतो, दोन हजार अठराला गेलो होतो, तर फुल क्राऊड होता. तर आत्ता आत्ता पण तसाच क्राऊड असेल, त्याच्यापेक्षा जास्त असेल, कारण दोन वर्षानंतर तो आगमन होतं आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत. तर मग तुम्ही बघत राहा व्हिडिओ आणि एन्जॉय करा, कारण आज फुल धमाल येणार आहे. मला तरी असं वाटतं की एवढा क्राऊड असेल तिथं बोलल्यानंतर फुल धमाल येणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ आणि एन्जॉय करा. भेटूया आपण पुढे व्हिडिओमध्ये. विशाल संजयकडं मांजर बघा मस्त आहे. ई ई काय नाव आहे? बबली बबली. आत्ताच आम्ही धक्क्यावर आलेलो आहोत. हे बघा विशाल आणि देवा. येस, तर ती बघा आता तर आलेली आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. ही आता आलेली आहे आणि ही चाललेली आहे. पाच मिनिटासाठी तर गेली आमची, आता आम्ही आम्हाला भेटली असती. आता तर येऊ द्या, मग नंतर आपण तरीत बसून जाऊ. तर आलेले आहे आणि आता आम्ही जातोय तरीत बसायला. चल.
जस्ट आम्ही तर इथून उतरलेलो आहोत. ही बघा, तर इथून उतरलो, आता चाललोय, रिक्षा पकडतो आणि मग भेटू रिक्षातच. सुटली गाडी आपली करंजावरून उरणला. आता उरणला जाणार आहे करंजावरून. काका असं बोलतात की करंजावरून उरणला गाडी चालली. आता बघत ना डेंजर आहे. उरणला उतरलो आणि इकोमध्ये बसणार आहोत. इको इथून जुईनगरला जाते इको, तर ती इको पकडून आम्ही जुईनगरला जाणार आहोत. तर आता आपण बसलो आता इकोमध्ये मी, तर जुईनगरला जाऊ. एका तास लागेल जुईनगरला जायला, तर एक तासात मग आम्ही जाऊ.
एक तासात काही तर गुदमाराला झालाय.
<laughs> ठीक आहे, तर आता जाऊ आम्ही तिकडं, भेटू आपण पुढे ब्लॉगमध्ये, बघत राहा.
आगा बस.
गजब बेइज्जती है।
देवा इथं जाम जागरण झालंय, झोपलाय. जुईनगरला उतरलो आहोत. आता काहीतरी खातो, नाश्ता करतो आणि मग ट्रेन पकडून मावशीकडे जायचं आहे जरा, ते सामान द्यायचं जरा, आणि मग तिकडून आगमनाला जाणार आहोत. तर बघत राहा व्हिडिओ पुढे, भेटूया आपण ब्लॉगमध्ये. सो आता आम्ही जुईनगर स्टेशनला आहोत आणि ट्रेन अजून आली नाही. ट्रेन आली की मग आम्ही जाणार आहोत. भेटूया आपण पुढे ब्लॉगमध्ये. आम्ही उतरलेलो जी टी बी नगरला आणि स्टेशनच्या बाहेर आलो आणि काय गर्दी होती, खतरनाक गर्दी. मला आतमध्ये शूटिंगच नाही करायला भेटली ट्रेनमध्ये.
बोल.
तर मग आता चालतोय, पंधरा वीस मिनटात पोहोचेल मावशीच्या घरी आणि मग तिकडे गेल्यावर भेटू.
हो, इथं आहे जीटीबी नगरला आहे. आता इकडे गेला. जाम गर्दी आहे ना.
आता फायनली आम्ही मावशीकडून जाऊन आलो आणि आता मोनोरेलने आम्ही तिकडे जाणार आहोत. इथून मोनोरेल स्टेशन जवळ आहे ना, म्हणून मोनोरेलने आलो. हे बघा, दोघं जण माझ्यासोबत आहेत तिकडे. तर आता जातोय, तिकीट काढतो आणि मग भेटू आपण. जस्ट मोनोरेलमध्ये बसलो आम्ही आणि हे बघा, एक नंबर.
तर आता आम्ही वडाळ्याला उतरतो. हा बघा, तिकीट काढलाय. वडाळ्याला उतरणार आहोत आणि तिथून ऋषाला घेऊन पुढे जाणार आहोत.
तर देवा पहिल्यांदा आलेला आहे, बघू शकता लिफ्ट मध्ये.
पहिल्यांदा लिफ्ट मध्ये आल्याचा आनंद बघा. हो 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 हा, हा, हा.
ट्रक टक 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 ट्रक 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 पहिल्यांदा आलाय.
पहिल्यांदा लिफ्ट मध्ये आल्याचा आनंद.
दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर देवा.
दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर. हा हा
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
हा. तर पुन्हा एकदा आम्ही आता वर आलेलो आहे, परत येतो वरती.
देवाला जाम मजा येते देवाला.
देवाला लिफ्ट मध्ये जाम मजा येतं म्हणून परत आलोय. हे बघा बघा. हा, हा, हो, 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 हो. तर आता ऋषा ऋषासाठी आम्ही आलो वरती. म्हणजे आता ऋषा येणार आहे वरतून, तिथून ऋषा येईल, मग त्याला घेऊन आम्ही जाऊ. पहिल्यांदा सबवेला चढते बघा बघा बघा, सबवेवर पहिल्यांदा वर चढते, बघू दे. हा हा हा, चढला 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 चढला.
ए पहिल्यांदा चढतोय रिक्षा, पहिल्यांदा चढतोय.
हा हा साठी आता थांबलेलो आहे. खूप वेळ झालाय, मोनोरेल आली नाही. मग अशी ऋषासाठी आम्ही उतरलो वडाला ब्रिजला. हा बघा, ह्याच्यासाठी आम्ही वडाला ब्रिजला उतरलो. हा बघा, तर आता मोनोरेल पकडलो आल्यावर आणि मग जाऊ पुढे. फायनली आता आम्ही करी रोड स्टेशनला आहोत, म्हणजे बाहेर आलो आता. आता चालतोय रस्त्यात आणि कार्यशाला शोधतोय जिथून बाहेर निघणार आहे चिंतामणी, तिथे आम्ही चाललो आता. तर मग भेटूया आपण तिथे, शोधतोय पहिला, मग भेटल्यावर तुम्हाला बघ बघायला भेटेलच. भेटूया आपण पुढे. लालबागच्या राजाचा गेट बघा, हा बघा इकडे आतमध्ये असतं.
A few moments later.
Crowd दाखवतो, थांबा.
वाटतंय आलाय आत्ता बाहेर काढला असं वाटतंय. पब्लिक फुल पुढे झालेली आहे, पुढे जायला जागाच नाही. हे बघा तुम्हाला.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणी. चिंतामणी मंडप आणि इथं फुल गर्दी आहे. इथं पण गर्दी आहे खाली. अजून गणपती आलाय नाही तरी पण इथं फुल गर्दी आहे.
Two thousand years later.
खूप कंटाळलो आणि म्हणजे क्राऊड तुम्ही बघितलाच असेल फुल. आणि आता आम्ही आलेलो सी एस टीला, कारण आम्हाला घरी पण जायचं आहे, म्हणून आता जरा शॉपिंग करायची होती म्हणून सी एस टीला आलो होतो. तर आता सी एस टीला जातो आम्ही एफ एसला, शॉपिंग करू आणि मग नंतर घरी जायचा रस्ता. तर भेटूया आपण पुढं ब्लॉगमध्ये, बघत राहा थोडा एफ एस मार्केट. आणि स्वस्त दरात सर्व भेटते इकडं, म्हणजे जसं बार्गेनिंग करता आली पाहिजे तुम्हाला. आता इथं रेट पण सांगतात एकदम मजबूत, पण बार्गेनिंग करता आली पाहिजे. बार्गेनिंग कराल तर तुम्हाला इथं स्वस्तात मस्त शॉपिंग भेटेल. तर एकदा नक्की या, सी एस टी स्टेशनच्या बाजूलाच किंवा चर्चगेट स्टेशनच्या पण बाजूलाच आहे. तर नक्की या, एकदा व्हिजिट करा. आपला ह्याचा पण एक दिवशी व्लॉग बनवीन मी, जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा. तर भेटू आपण पुढे व्हिडिओमध्ये, बघत राहा. तर आता मी रात्रीचे वाजले ते बघा सव्वा सव्वा अकरा वाजून गेलेत आणि पावणे बाराची बस आहे आणि आम्ही आता पनवेल स्टॉपवर आहे, पनवेल बस स्टॉपला. तर घरी जाणार आहोत आणि आपला ब्लॉगचा एंड इथंच मी करतोय. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्या व्हिडिओंचा नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.